श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोन पे गुगल पे सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्याहत्तर. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जतमध्ये राष्ट्रवादीचा भूकंप, शरद पवार आणि अजित पवार गट घड्याळ चिन्हावर एकत्र. नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुरेशराव शिंदे सरकार अठरा प्लस पाच उमेदवारांचा तडाखेबाज फॉर्म्युला जाहीर. जत शहराचे कुटुंब प्रमुख सुरेशराव शिंदे सरकार यांच्या नेतृत्वाखाली ऐतिहासिक घोषणा. राष्ट्रवादी काँग्रेसची एकजूट, विकासासाठी एकत्र, जतसाठी एकत्र हा दमदार नारा. जत नगर परिषद निवडणुकीत जोरदार तिरंगी लढत निश्चित. राष्ट्रवादीच्या या महाआघाडीनं भाजपला की काँग्रेसला देणार धक्का? जत शहराचे कुटुंब प्रमुख सुरेशराव शिंदे सरकार यांच्या नेतृत्वाखाली ऐतिहासिक घोषणा. राष्ट्रवादी काँग्रेसची एकजूट, विकासासाठी एकत्र, जतसाठी एकत्र हा दमदार नारा. जत नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ऐतिहासिक घडामोड घडली. अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या चर्चांना पूर्णविराम देत अजित पवार गटाचे नेते माजी आमदार विलासराव जगताप आणि शरद पवार गटाचे नेते कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन मोठी घोषणा केली. दोन्ही गट एकत्र येऊन ही निवडणूक घड्याळ चिन्हावर लढवणार आहेत. जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित. संयुक्त बैठकीत झालेल्या चर्चेनंतर दोन्ही गटांमध्ये जागा वाटपावर अंतिम सहमती झाली आहे. ठरलेल्या फॉर्म्युलानुसार नगराध्यक्षपदासाठी सुरेशराव शिंदे सरकार यांची अधिकृत घोषणा. सुरेशराव शिंदे सरकार नगराध्यक्षसह गटाला अठरा जागा, विलासराव जगताप गटाला पाच जागा अशा पद्धतीनं वाटप करण्यात आले आहेत. नेत्यांचे वक्तव्य: विकासासाठी एकत्र आलो, सत्ता नव्हे तर स्थिरतेसाठी लढतो. पत्रकार परिषदेत बोलताना सुरेशराव शिंदे सरकार म्हणाले, जत शहरातील नागरिकांना आता मतभेद, पक्षांतर आणि सत्ता संघर्ष नको आहेत. आम्ही जतच्या भविष्यासाठी, स्थिर विकासासाठी आणि पारदर्शक प्रश्नांसाठी एकत्र आलो आहोत. जनता घड्याळ चिन्हावर पुन्हा विश्वास ठेवेल. माजी आमदार विलासराव जगताप यांनीही यावेळी स्पष्ट केलंय की आमचं ध्येय केवळ सत्ता मिळवणं नाही, तर जत शहराच्या सर्वांगीण विकासाला दिशा देणं आहे.
शरद पवार आणि अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी एकजूट झाली असून ही एकता जतच्या जनतेसाठी नवा अध्याय ठरेल. घड्याळ चिन्हावर संयुक्त प्रचार मोहीम लवकरच सुरू. संयुक्त उमेदवारांच्या नावांची अधिकृत घोषणा पुढील दोन दिवसात करण्यात येणार असून त्यानंतर सर्व तेवीस उमेदवार व नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुरेशराव शिंदे सरकार एकत्रित प्रचार मोहीम सुरू करणार आहेत. विकासासाठी एकत्र, जतसाठी एकत्र हा घोषवाक्य घेऊन शहरभर व्यापक प्रचार राबवला जाणार आहे. या निर्णयामुळे जत नगर परिषदेच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. भाजप आणि काँग्रेससमोर राष्ट्रवादी काँग्रेसची ही एकता मोठं आव्हान ठरणार असून जत नगर परिषदेची निवडणूक आता त्रिकोणी नव्हे तर अतितीव्र त्रिकोणी स्पर्धेच्या दिशेनं जाताना दिसत आहे.
दोन्ही राष्ट्रवादी, शरद पवार गट आणि आमचा अजितदादाचा गट आणि बसपाचा अतुल कांबळेचा गट, या तिघांनी मिळून ही निवडणूक लढवायचं ठरवलेलं आहे. आणि याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे घड्याळ चिन्हावर लढवायचं ठरवलेलं आहे. मग फक्त र- हे बसप आहे त्यांनी मात्र त्यांच्या हाती चिन्हावर लढवायचं ठरलं आहे. त्यांना ज्या सीटा मिळतील त्या पद्धतीने लढवतील. आम्हाला जे चे सीटा मिळतील आम्ही दोघं मिळून मेरिटनं सीटा काढू आणि ज्या सीटा आम्ही काढू त्या घड्याळ चिन्हावर लढू असं ठरलेलं आहे. आणि आमच्या ज्या सीटा येतील त्या माझ्या तुझ्या न म्हणता एका चिन्हावर, घड्याळ चिन्हावर चांगल्या सीटा काढून ही निवडणूक एकतर्फी करण्याचा आपला प्रयत्न आहे. आणि नगराध्यक्षाचे उमेदवार आमच्या कंबाईनमध्ये सुरेशराव शिंदे सरकारचं नाव आपण नगराध्यक्षाला फिक्स केलेलं आहे. त्यामुळे ही निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि चांगली लढत होईल असा आम्हाला विश्वास आहे. आणि आमच्या लोकावर, इथल्या नगर नागरिकाचा पण विश्वास आहे. आता यांनी बोलले रस्ते वगैरे, आपण काय ते चर्चेचा निवडणुकीच्या काळामध्ये आपण बोलू. सध्या परिस्थिती अशी आहे की पर्याय पाहिजे आणि वेगवेगळे चिन्ह लढवण्यापेक्षा एकच चिन्हावर, घड्याळ चिन्हावर लढू अशा पद्धतीचा निकाल दिलेला आहे.
आमची आणि जगताप साहेबांची दोन राष्ट्रवादी काँग्रेस युती होऊन या युतीमधनं आम्ही ही निवडणूक लढवत आहे. निश्चितपणानं जनतेच्या समोर एक चांगला चांगला अजेंडा घेऊन आम्ही जाऊ आणि निश्चितपणानं तेवीस झिरो करू हे आमचं हे आहे. जसं मागे एकदा सोसायटीला आम्ही केलं, साहेबांनी आम्ही मिळूनच पॅनल लावलं होतं, तेरा झिरो केलं, ते बी चौदा पंधराच्या फरकान सीटा आणल्या. याच पद्धतीनं या नगरपालिकेत देखील आम्ही निश्चितपणानं तेवीस झिरो करू, तरच खऱ्या अर्थानं या शहराचा विकास होईल. आज शहरात जी गुंडगिरी वाढलेली आहे, दहशत निर्माण झालेली आहे, टोळी युद्ध चालू आहे, ही कुठं जर थांबवायचं असेल तर जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली, आमच्या जयंतराव पाटलांच्या नेतृत्वाखाली ही जी संघटना आम्ही एकत्र आलो आहे, या आमच्या दोन राष्ट्रवादी इथल्या जनतेनं विश्वास ठेवावा आणि निश्चितपणानं आम्ही त्यांना शब्द देतो की या शहराचा काया पलट केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. विकासाचा केंद्रबिंदू म्हणून या तालुक्याचं ठिकाण असलेला हा जत शहर निश्चितपणानं रुळावरनं खाली गेलेली गाडी निश्चितपणानं आणू. आमचे माजी चेअरमन, माजी न उपनगराध्यक्ष आदरणीय अप्पासाहेब पवार साहेब, परत आमच्या बसपाचे अध्यक्ष वनखंडे साहेब, तुमच्यामुळे अर्धा लेट झालं वनखंडे साहेब, वनखंडे साहेब, टिमूभाई येडके, हा आम्ही सर्व मंडळी एकसंघपणानं या इलेक्शनला समोर जाऊ. निश्चितपणानं या शहराचा चेहरा मोहरा बदलू. गुंडगिरी, दहशत, टोळी जी चालू आहे ती निश्चितपणानं आम्ही बेचिराख करू. इथल्या महिलांना सुरक्षितता देऊ. इथल्या आमच्या महिला, लहान मुली आमच्या शाळेला जातात, हायस्कूलला असतील, कॉलेजला असतील, त्या परत येऊसपर्यंत त्यांच्या आईवडिलांना घरात चैन पडत नाही, ते देखील आम्ही मोडून काढू. जगताप साहेब, आम्ही निश्चितपणाने एक चांगल्या पद्धतीचा पॅटर्न या जत शहरामध्ये करू. गेली चाळीस वर्षे मी या शहराचं राजकारण करत असताना आज बऱ्याच पत्रकार मंडळी आम्हाला या जत शहराचं कुटुंब प्रमुख म्हणलंय, त्यामुळं कुणावरती अन्याय झाला तर निश्चितपणाने आम्ही आणि जगताप साहेब मोडून काढू. ही ग्वाही मी आमच्या जतमधल्या सर्व माता भगिनी आणि आमच्या तरुण मित्रांना वयोवर्धना देतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय दोन्ही राष्ट्रवादी.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.